काय बाय, कुणी सांगितलंय उद्योग?
अरे हळू चेकव रे जरा, काय लागा तू बायको आहे का काय तशी नाही का?
हा, रोज रोज रोजच उठून, रोज रोजच उठून हे का रे माझ्या मड्याला? हा, नीटनेटकं कष्टाचं कमवून खाता येत नाही वय.
हा लय कार तुला. हा करीतो कष्ट आणि बसतो नुसतं चटणी भाकर खात.
हा, चटणी आणि भाकरी मग पोळ्यासाठी पाठीवरच पार दीर्घ गुळवणी काढीत जा.
काय लागा तू बाय आहे का कोण आहे? तुला जरा अक्कल फिक्कल येईन का नाही? खुशाल मला गचुंड धरून आणलं आणि ते पुढऱ्याच्या हवाले केलं, मग तुला काय लाज बीज?
मग आता त्या पुढऱ्यांच्या हवाल केलं तर पुढऱ्यांचं काय तुम्ही सगळ्या उठाठेव करून आलं घरी?
अरे पण एखादी म्हणते ना सोडा आता बास झालं.
काय गरज आहे का उचापाती करायची?
अरे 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 अरे, असले र बाया तिच्या आईला कुणाला नाही भेटावं.
हा, नुसत्या लबाड्या लबाड्या लबाड्या, निम्म आयुष्य गेलं तरी लबाड्या लबाड्याच होय.
हा काय नाही काय नाही, तू आहे ना अजून काताडी काढशील माझी, तू काय नीट शेकायची बघ.
मग नीट नाही शिकवित तर कशी शिकविते?
हा काय तू शेकवायची अशी इटणी घासू घासू काढ राहिली कातडी.
आता घाशीत होते वय, चांगलं शिकविते ना.
हा तू शेकवायची.
कसं ना मी कामधंदा करायचं. हा, मग ते
तुझ्या बरोबर येतो आता कामाला, खुरपायला बसतो तुझ्या संग असं बायांच्यात.
आवर गडी कामा जात नाही काय?
हा
लोकांचं 500 रुपये रोज भेटत आहे की.
जात्यात कामाला.
हा, जावं कामाला, कष्टाचं नको नुसतं या त्याच्या लबाड्या जबाड्या.
मी तुझ्या बरोबर येतो उद्यापासून कामाला. आता दोघं आपलं संघ जात जाऊ आणि खुरपीत जात जाऊ. तुला 300 मला किती देते?
500 रुपये रोजाचा गडीन बाहेर येऊन 300 रुपये रोज घ्यायचा होय.
हा अरे 500 कोण देत आहे मला तवा?
मग आता पाटलाच तिकडं तिकडं करता किती घेतात?
पुरं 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 पाटील काय याचं काय भामट आहे ती, फुकट काम करून घेते आणि 10-5 रुपये 10 रुपये देते, काय पैसे देतं काय कोणाला?
हा, मग 10 रुपयाची बंद करावा.
करतो दारूच बंद करतो आता बाय,
हा, दारू बंद करावा, मग ते आपलं चटणी मिरची सुकान नाही खाता यायचं होय.
दारू बंद करतो आणि बायको दुसरी आणतो एक चांगली.
ना बायको दुसरी आणायची काय?
हा तुझ्या भरोश्यावर नाही जुळायचं आता.
आणा आणा, मी पण बघते कोण येतंय ती.
जाते का आता काम धंदा उरक ना, कर भाकर तुकडा कर खाऊ दे.
हा मी हा चालले चालले.
लय हाणलं का त्या पाटलांनी चेअरमनी सरपंचानी बघावं लागेल त्यांच्याकडे एकदा.
कस काय ठोकला बाब्या?
ती बरोबर आहे सगळं, पण उद्योग बंद करा.
मग कसलं उद्योग?
पाटलीनबाई एखाद्या दिवशी जर नाही हुसकून दिलं ना तुम्हाला तिथून पुढं जरा असं बघा की याच्याकडे थोडंफार.
अरे खरंच मी कस काय फसलो असं गड्या?
अहो ती तिकडून तो बाईचा आवाज काढतोय आणि तुम्ही त्याला इकडून पुढं बॅलन्स सोडता आणि काय करता
अरे बाईच्या नादात मी समजतोय चाललंय चाललंय चाललंय, पण बाब्याने मला फसवलं म्हणलं काय नाही.
काय राव पाटील. आता त्याला हाणला मारला सगळं झालंय,
हा पेताडाने कस काय बाईच्या आवाजात मला बोलवलं तीच कळा नाही मला.
ते चालाकच आहे तेवढा.
पण त्याचा कुसूर बी तसा काढला ना मग मी.
नाही हाणला, भरपूर हाणला तसा.
हा ते 4 दिवस तरी असं ओरडत राहील, त्याचं अंगणच तसं नीटच व्हायचं नाही त्याचं, इतकं
हो मला काल कोण परवा का कोणतरी काय सांगत होतं, त्याची बायको त्याला शिकवित होती, ती ही नसती का आपल्या इटाचा तुकडा, ती गरम करून शिकवित होती, तर तिला शिवाय द्यायचं, तू नीट शिकवी ना म्हणायला.
हा हा,
आता तिचा बिचारीच दोष नाही, याची पाठणच तेवढी आणली आपण.
ते क्रॅक झालं पार डोक्यातून गेलं.
मी तर असा ठोका टाकला मागून.
हा ना राव, काय मला फसविलं म्हणजे काय.
पण जरा जपून राहा, वयोमानाचं भान ठेवा नाद.
नाही जपूनच आहे मी तसं बरं का, तसा नाद नाही मला एवढा बरं का.
खरं काय,
नाही कधी मध्ये होतं थोडंफार, आता काय ते.
जरा जपून राहा. आपल्याकडे गाव कोणत्या दृष्टीने पाहते,
नाही, गाव आपल्याकडे चांगलंच बघणार मग आता काय, आपण चांगली माणसं आहेत म्हणून.
आणि मग म्हणजे जरा ह्याची लाज ठेवा ना. काय कुठं काही करीत बसतात म्हणजे असलेलं कुठं काय असलेलं.
कधी मध्ये होतं काय त्यात त्याला काय होतंय आता काय.
हा काय होतंय, वयाचं भान ठेवा म्हणा,
ही काय असं होतंय म्हणूनच आहे ना आता थोडं सबुरी तुम्ही म्हणता तसं घ्यावाच लागेल.
आपलं वयाचं भान ठेवा.
हा ना हा ना.
नाही तर मी आहे ना आता डायरेक्ट पाटलीन बाईल मी
नको नको सरपंच, म्हणजे अजून मग वाटोळ करायचे काय तुम्हाला?
वाटोळ्याचा विषय नाही, मग तुम्ही जागे व्हा ना.
नाही नाही, आता जागे होते, अजून काय नाही करणार आता.
मग आता इथून पुढं
नाही आता तो
आता बाब्याचा कार्यक्रम झालाय,
बाब्याचा तर झालाच कार्यक्रम.
चला सांगा अर्ध्यक्ष आपलं अर्ध्यक्ष म्हणण्यापेक्षा आपलं चहा 90 चहा.
<laughs> म्हणजे आता हा 4 90 बरोबर. चला ते काय आता.
चल.
या बाबूच्या नादी लागून काय उपयोग नाही बाबा. या मोठ्या या किरकोळ कामाचं वेगळं आहे, पण मोठ्या कामात आहे ना कसंच निघत
आणि ना आपल्याला आहे ना बाबूच्या नादी नाही लागलं पाहिजे, नाही तर काय होईल की आपले पुढारी का आपल्या जास्त मदत करतात का, ती मदत नाही करायची, मग बस आपलं टाळ्या वाजेत.
करणारच नाही. तर असं घोटाळ्यात सापडल्यावर काय पुढारी मदत करते?
बाबूच्या आज नादी नाही, बाबूच्या जवळ सुद्धा जायला लागत.
अरे मस्त जवळ नाही झालं पाहिजे, पण असं कसं काय
मग चांगल्या कामाला परत बाबू मग
मग घोटाळ्यात सापडीत होईल.
बाबूच्या आहे ना ऐन वेळेस आपण तोंडावर पडतो आणि पुढारी आपल्याला वाची देतात.
पण बाबूला सवय लागून गेली त्याची, आपल्याला नाही, आपले दिवस लय लांब जायचे.
अरे त्याची झाली सवय आपली लांब जायचं तर आपल्याला कुणी जवळ बी नाही करणार त्याच्या नादी लागून.
मग चला,
संजू म्हणतो ती खरं आहे, आज ना आपलं लांब दिवस जायचे
हा
मग
मग
अजून, त्याचं काय आहे, नादी नाही लागायचं आता बाबूच्या.
सवय लागून गेली त्याला.
नाही नाही, नादीत नाही लागायचं. त्यांनी काही म्हणला ना
तेच बोलायचं ना.
अय अय,
तरी त्याच्या नादी लागाय कोण मोकळं नाही बाबा.
अरे काय कुठं गाव सोडून चालले काय तुम्ही?
काय
अय टोन घेऊन अरे तुम्हाला म्हणतोय, तुम्हाला बोलतोय, काय काय चाललंय काय तुमचं? ठीक आहे, तुमचं तरी काय चुकतंय आता? हे काळं पांढरं कवर चालायचं. अरे जगण्याचा मला बी लय कंटाळा आलाय बघ. काय काय करावंच काय
अरे मग या काम कर, निर्णय घे काहीतरी. काही असंच चाललंय कवर.
तुला आताच कळालं काय?
आता, कळालं नाही, मस्त कळत आहे पण वळत नाही ना.
मग वळेव ना, कोण कोणतरी वळेव ना.
सुधारा ना मग काय अजून काहीतरी.
मग चांगली सवय लागून घे,
हा ना, सुधारावं लागेल का, सुधारावं लागेल, नाही तर हे ना लय बेकारी बघ.
सवय मोडवी.
मला तर आहे ना त्या पुढाऱ्यांनी वाळीतच टाकलाय. तुम्हाला तरी करतील जराशी, ये बाबा बस बाबा काम धंदा
काय आम्हाला आम्हाला फटका टाकायची पाळी झाली बार ये बाबा आणि जा बाबा कशाचं तोयामुळे त्यो बी उद्योग वाढायचा मागं आला.
सुधारावं लागल.
आमच्या जवळ सुद्धा येत नाही ती.
सुधर कुठतरी थांब.
हे बघ त्याचं काय आहे माहिती का,
अरे
सुधरू नका आता, डायरेक्ट निर्णय घेऊन टाका.
चांगल्या सवयी आहेत ना लवकर लागत नाही, लागल्या तर लवकर सुटत आहेत,
बरोबर.
सुटत आणि वाईट सवय
आणि वाईट सवय लवकर लागत यात आणि लवकर
लवकर
सुटत नाही.
सुटत नाही.
सुटत नाही असं.
असे पण करू प्रयत्न करू आपण.
मग सोडेव की काहीतरी डोकं लाव ना तू.
एवढं तुम्हाला कळतंय मग तुम्ही निर्णय घेऊन टाका ना डायरेक्ट आजच, लगेच आजच निर्णय घेऊन टाका.
घेतला लागलं ठरलं दारू बंद.
काय खडबड करते जनावर शिरले का काय कळा ना गड्या. काय काय भानगडे गड्या. अय पोरं, अरे कोणाची तुम्ही?
कोणाची माझी ऊस तोडीतोय खायला.
तुम्हाला कळतं का काय? त्याला 12 महिने पाणी भरावं लागत खोच्याला ऊस तोडीचा.
मग काय गुराला चाललाय काय आम्ही?
अरे गुरहाळ नाही चालली, पण विचारायचं काय आहे का नाही, पद्धत आहे का नाही?
विचारायचं काय, एका टिपरत ओढलाय का तुमचा वय ऊस आम्हाला माहिती ना कोणाचा आणि कोणाचा नाही.
अरे कोणाचा असो पण दारा मी धरतोय ना.
काय दार तुम्ही धरता? पगार देतात लोक तुम्हाला, काय फुकट धरतात होय दार?
पगार दिला मग तुम्ही दिला काय पगार मला?
आम्ही नाही दिला मग काय झाली एक टिपर तोडलं मग?
तुम्ही आहे का नाही गावाचे?
असं नाही पण आम्हाला काय करायचं?
शेती तशी पोरं तशी येत का? काय का?
असं एकच तोडलाय खायला एक टिपर.
अरे काय झालं रे, का वरलं तर लेकरांच्यावर?
अरे पोरांनी ऊस मोडला इथे.
मग खाऊ दे का, खातो हा बापाचा काय त्याचं झालं काय काय तोड मग कोणाचं आहे?
माझ्या बापाचं म्हणजे मला विचारणार आहे का नाही कोणी?
चेअरमन चौसन निघाला त्यांच्यावर तोंड टाकायला.
अरे मग माझ्याकडे जबाबदारी येते.
काय मुळे घेऊन चाललेत कधी?
मुळ्या घेऊन चालले का तू?
अय याला नका भिऊ, चेअरमन चौसन
याला
तू काय असं
जा.
काय यांना काय काम?
तेल होता येत जाऊ.
याला होता यायचा मग एवढं एवढं लेकरा तोडून टाकतो, अक्कल का नाही तुला घोड्या?
हा अरे अरे अशीच वळण लागते पोराला चोऱ्या करायची.
ही चोरी झाली काय खायची वस्तू असल्यावर?
मग काय? अरे खायची मग विचारून खायचं ना.
विचारायला नव्हतं घेता कोण.
शेतकरी ना तू भाडव्या, शेतकरी मोठ्या मनाचा असतो, असला नसता एवढं कुंजीचा असा असतो.
कोण? अरे शेतकरी आहे पण शेतकरी बाजूला मी त्याचं काम करतोय, मला विचारणार ना ती.
मग राखण करतो वय, कशा कशाच राखण करतो?
राखण करतो ना मी, सारेच राखण करतो. कशा कशाच राखण करतो?
हो बाड हाणलं बाई तुझं वर जावा खावा ऊस
थोबाड हाणलं पाहिजे.
चल आपलं.
याचं ऐका बावटा.
चल तेवढं ती नळ योजनेचं करा, तेव्हा मला टँकर देते ते.
आणि नळ योजनेचं करतो राव, पण तुम्ही पाठपुरावा करीत राहा. पाण्याची एकदम गरज आहे. म्हणजे अहो माणसाचं तर कसं बी कुठून आणतात, पण प्राणी पक्षी त्यांचं किती अवघड, आणि जनावराला तर किती पाणी लागते माहिती आहे का तुम्हाला?
का खरं बोलल्यावर सख्या यायला राग येतो. तुम्ही त्याची बिलं काढली आणि ते काम केलं नाही पाटील. आता माझ्यामुळं
बिल अजून बी राहिले का सगळे? किती दिलेत काय मला तो बिल?
अहो ती करा पूर्ण.
हा ते पुरं तर करावं लागेल, त्याशिवाय सगळी बिलं निघणार आहेत का माझी?
हो का, 5च मिनिटात बीडीओ मॅडमला फोन लावतो.
नको नको नको, राहू द्या राहू द्या. कोण कशाला, मी समक्ष गाठ घेईन त्यांची, काय नको.
ती करा मग उद्याची उद्या वाट बघा म्हणजे.
हा काम करणार ना बघा आता तुम्ही वाट बघा, कामच करतो. नाही नाही म्हणजे करणार ना, कामच करायला निघालो ना आता मी, काय सांगतो.
अहो तसं टँकर देत नाहीत मला ते.
अहो मी काम करतो आधी, मग तुम्हाला लगेच फोन करतो की टँकर बोलवा लगेच.
बघा बरं का.
हा बघा आता मला गरज आहे पाण्याची.
काय बाय आता हे खुशाल झोपलंय. आय हो,
काय भानभान चालले तुझे?
फोन आलाय, माझ्या आईचं दुखत आहे.
काय झालं तुझ्या आईला आता?
हा काय दुखत आहे माझ्या आईचं.
नाही, एक तर गाडी नाही गोडी नाही, एसटी भेटून जा आणि भेटून तुझ्या आईला.
अगं बाबा एसटीने जा म्हणजे काय माझ्या आई बापाकडून काय आणायचं म्हणलं मग?
हा तुझ्या आई बापा लय असे लागून गेलेत, हे आणायचं काय आणलं तुझ्या आई बापून? एवढे लय रानचूर पडलेत. असली येडी गायबाने बायको सांभाळतोय, काय उपकार करत होतोय माझ्यावर?
हा
देतेत म्हणजे कधीतरी दिला असं ना धुली पाहिले गहू ज्वारी मकान.
हा
माझ्या आई बापाने हे दिलं आणि ते दिलं, काय दिलं?
मस्त कायम देतात.
हा काय म्हणजे जा.
यायची का नाही?
काही मला मी काय येणार नाही का? तुझी आई ना तू कधी जा तुझी तू आणि एसटी
तुम्हाला नाही यायचं?
मला कुठं नेते आता?
मी आता गेल्या यायची नाही माघारी परत.
अय जा, जाणारी 10-12 म्हणली जाईल येईन, येणार नाही, जाईल येणार नाही.
हा
आणि तिथं कोण खातात तुला तिथं?
आता बघा बरं का, शेवटचं सांगते मी, आता गेल्या परत येणार नाही.
ए तुझ्या भरोशावर नाही बाई मी, तू खुशाल जा, माझी दुसरी आणि
आणि तिथं आता मी गेले ना, जर नाही आले ना, जर न्यायला आले ना, मला अजिबात येणार नाही करायचं नाही चल म्हणून.
हा तू लय अप्सरा लागून गेली तेव्हा तुझ्या मागे येतो मी तिकडं. जा, नाही येत नाही काय नाही.
बघा
हा तू जा, दुसरे आणून ठेवत असतो इथं.
चला म्हणलं तर नाही आलं. काही भेटायचं म्हणलं मग यायचं आहे ना. आता बाया एसटी गावती का नाही मला काय माहिती नाही. ऊन झालंय मरणाचं.
आईला वहिनी काय करताय तुम्ही इथं रस्त्यात?
काय नाही अहो, माझ्या आईचं दुखत आहे, चालले मी आईला भेटायला. मालकाला म्हणलं चला तर नाही आले. नाही म्हणतात.
बाबू होय, त्याच्या कुठं नादी लागतं, ती येडं येत असेल पिऊन पडलं असेल कुठं तरी.
हा
मग तुम्हाला गाडी फिडी बघायची कोणाची तरी.
आता चला म्हणलं होतं ना, आपण मग झोपलंय घरी.
मग आता पाय पाय जाणार का तुम्ही?
मग आता पाय पाय नाही तर एसटीचा टाइम झाला, येते ना एसटी आता.
अहो कुठं एसटीच्या नादी लागता, येते का नाही? एक काम करा, बसायचं गाडीवर मागं, मी तुम्हाला सोडितो.
नको बाय, नको नको गाडी नको बाय, ते आमच्या मालकाने बघितलं तर ते आधीच पिसाळ्यावानी करताय.
त्यो काय खातोय का तवा? काय तुम्ही काय लोकाचे आहेत का?
नको बाय नको, नको बाय नको.
ऐका आता मी एवढं चांगलं सांगतोय तुम्हाला, तुम्हाला सोडून येतो मी, तसं काय.
हा मग नाही बाय नको नको नको, मी जाईन एसटीने.
अहो कुठं तुम्ही असं उन्हातानाचं मोकार फिरत आहे? चला तुम्ही ऐका माझं, काय मी पारका माणूस आहे का तुमच्यासाठी?
नको अहो पाटील, नको नको बाय,
अहो मी जवळचाच माणूस आहे, असं काय करता तुम्ही?
नको अहो पाटील नको,
काय त्या बाबूच्या नादाला लागून वाटोळ होईल तुमचं. ऐका वहिनी, अहो माझं ऐका, तसं नका करू, बसा गाडीवर बसा तुम्ही.
नको अहो.
पाहिलं का एवढ्या बारा त्रास झाला या पाटलाला, तरी बाय म्हणलं की नुसतं लांब लगेच पळत व्हायला काय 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 मला तर काय कळणार बा या पाटलाचं.
उडीवर शिकवतोय म्हणे हो. काय बाबा जाऊ दे,
एवढा त्रास होऊन सुद्धा माणूस थांबाना, म्हणजे गेला ना इकडे.
गेलं नाही म्हणून काय उद्योगच झाला.
हा काय सरपंच तुम्ही बसला तिकडे,
तुम्हाला काय गावात चाललंय काय माहिती का नाही?
काय झालं?
काय सांगावं आता
खाली बस तिथे, तुम्ही खाली बसा.
सरपंच,
आमच्या डोक्यात आहे पाण्याचं गणित.
तुमचं झालं त्या बाबूच्या आणि बाबूच्या बायकोची झाली भांडणं, ती गेली रुसून.
बाबूजी बाई
हा,
आणि चालले ते निघून पाटील गाडी.
हा
काय सांगा सरपंच तुम्हाला आता.
काय झालं होय तिथे?
अहो त्या बाईची आई आजारी होती, ती गाई गाई निघाली.
बाबूच्या मंडळीची आई आज.
हा, आणि मग पाटलाच तुम्हाला सर्व माहित नाही का?
हां
बाई पाहिली की पाटील काय लगेच गाडी घेऊन बसा गाडीवरून, बसा गाडीवरून, मी नेऊन सोडतो, असं करतो तसं करतो,
हा पाठ ही आल्याची खोड मेल्याशिवाय जायची नाही.
जाणारच नाही. एवढं ही झालंय तरी त्यांना कळत नाही.
आता हे जर बाब्याला कळालं
काय करेन ते?
त्याच्या कमरेला धोतर ठेवीन का पाटलाची तू?
अहो 2000 रुपये फिरून पळावं लागेल.
मग अरे एक कार्यक्रम इकडे तिथे आता
मग काय?
बाब्या कायमच आपल्याला हे करतो ना, आता संधी आली बाब्याच्याच बायकोला देऊ पेटून आपण.
हा
हा
एक काम करता का
हा काय तुम्ही म्हणता ते
ते
हा,
वाटल्यास 100-100 रुपये देतो तुम्हाला.
काय सरपंच 100 100 का काय 50-50 रुपये काय?
काय हलकटवाणी करता, काय येतंय आता?
आता ही काम कसं आहे काय आहे? अक्षय काम नीट केलं ही का ऐकलं ना तू?
100%. हा
आता यांचं काम करावंच लागतंय आपल्याला.
तुम्ही सांगितलं 100% करतो, पण हलकटवाणी नक्कीच नाही करू.
देऊन टाका 500 ते.
हा, अहो इथं सुरुवातच सरपंच 200 होती.
तुम्ही ते आता करा,
100% कामच झालं म्हणायचं आता.
काम करतो, तुम्ही काय काळजी करू नका. हा चल, राहतो एकदा, चल.
जाओ तुम्ही जाओ.
चला.
खरं आहे ना, पण
खरं नाही
आपण बी दोघं बघायला
ते काही खोटं सांगत
पैशासाठी पण करू शकतो, चांगलं बोल.
आपल्या पुढं कधीच जाणार नाही
जाऊ दे, ठीक आहे, चालतं. सांगितलं तुमचं काम त्यांना.
म्हणून नको त्या पाटलाला सुद्धा नको.
मी काय काय म्हणलं, काय काय म्हणलं, कोणालाच नाही, कोण अजिबात नाही, कोणालाच नाही म्हणणार.
पाटील तर सगळ्या दुनियाचं नाव आहे.
काय बाबा हे दारू सोडीन सोडीन म्हणतोय, दारू तर काय कुठं नाही. ये अय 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 बाई, ए आकाव, अय ताई, काय बाबा ते काय झोपली म्हणावा, अशी कशी झोपण एखाद्याची बाया. उठू का उठू, एखाद्याच्या बायाला अंगाला हात लावून लय भांडणाचा कार हो. अय ताई हो, ए मावशे, अय मावशे, कोण ती यार, काय अरे इथं आजारी दिसती बाया. तू कोण आहे कुठली आहे? तोंड उघडून बघा तर भांडणाचा कार. बाया तर आजारी दिसती पडलेली, दवाखान्यात न्यावं लागेल गाड्या, नाही तर मरण.
एवढी मोठी बंबाडीची तंबाडी बाया खांद्यावर न्यावा का हातावर न्यावा, कशी न्यायची बाबा आता? अरे गाडी आहे कुणाच तरी, चावी असली तर जातो घेऊन, पुण्याचं काम आहे यार. यायला काय बाबा आता हे कुठं झालाय. गाडी ये बाय येशील का? कोण ती काय बोलायची, आजारी पडलेली गाडीला चावी बघू तू जमलं तर. मला नाही पाडावं या बायाने, मी बी नाही पडावं. हाय चावी आहे, जमन बघू. लय दिवस झालं गाडी नाही चालवलेली, गाडी नाही आपल्याला ते मग काय जमन. बायाला तर न्यावं लागेल बाबा. ए बायो, ए मावशो, अगं उठते का? चल ना अरे तुला दवाखान्यात नेतो. काय करावं या बायाला, कुणाची ग काय तुला काय, अगं तुझा नवरा फिवरा काय. नीट बस बाया, आणि मला पाडू नको. आता तू पडायची आणि मी पडायची, जाम धरशील. राम कृष्ण हरे. बस नीट बस, हळू. लय मोठा खड्डा आहे बघ पलीकड, आणि जाम धरून बस. कुठून चालू व्हायची बाबा तुम्ही? हा मावशो नीट बसली का? चला मोठ्या दवाखान्यात न्यावं लागेल, लहानच्या दवाखान्यात.
लय उन्हाचा कार झालाय ग बाय. रोज टायमाला मरत आहे ना, आज काय झालं काय माहिती, आज काय गोळा उठला काय माहिती. जावं चल बाय, गाडी वाजती कुणाची तरी आलेलं दिसत बाय, गाडी कुणाची तरी. हो बाय, कुठं आमचा मालकच आहे.
तुला दवाखान्यात
बाय, आता मी मानल्यावर माया बरं नाही आलं ना, आता कुणाला चालवलं बाय?
बाबू
अगं बाय, अगं बाई,
ए बाबू, अहो वहिनी तुम्ही इथं यांनी कोणाची बाई नेली?
तिथं काय करता?
अगं बाय, आणि मी सकाळी म्हणलं माझ्या संग चला तर आलं नाही, माझ्या आजारी म्हणून मला जायचं होतं तिकडं.
अहो वहिनी, आम्ही त्या बागायदारा तिथं येडा करायला गेलो आणि गाडी रस्त्याला लावली होती.
हा
गाडी घेऊन आलाय आमची.
आणि कोण बाय माणूस ती गाडी बस. अरे तुम्ही
बघा ना, आता
कोण
तर पाहिलं.
मी सकाळी चला म्हणलं तर मला म्हणलं नाही यायचं मला.
बाई नेली गाडी?
हा काय चुकत आहे माझं
वहिनी काही म्हणा, पण तुमचं चुकत आहे बरं. तुमचं काही झालं की तुम्ही माहेराला जाता, पळाता, लगेच पळाता, असं नाही ना बरोबर राहू.
बाया? पण आता मग काय काय करू मी सांगा ना.
अहो बाबू काय गोठाळा करीन ना असा
हा मी मला म्हणलं होतं तू जाऊन तर बघ, मी बघ दुसरी बायको आणतो.
म्हणलं होतं काय तुम्हाला?
हा म्हणलं होतं ना सकाळी.
अरे काय उद्योग केला काय मग यांनी?
आता बाया काय माहिती बाया,
अरे ते आमची गाडी बी घेऊन गेला यो.
बघा ना आता मी हाका मारते तरी त्याच्याच नादात असल्यावानी गेलंय पुढं.
पण अहो तुमचं नाही, आम्ही गाडीचं आमच्यासाठी आवाज देतोय गाडी आमची बाबू बाबू आमचं ऐकत आहे.
काय असं कुठं थांबा नसते होतं.
एक तास नाही झाला अजून गेलेलं. हा बाबा लागला बाया घेऊन हिंडायला लगे. हा काय करावं बाई बाबा.
वहिनी तुम्ही काय भानगड आहे तुमची? काय सगळ्या रस्त्याने दिवस ऊन ऊन किती लागत?
अहो कशाचं पाटील, एसटी येणं टायमा म्हणून बसले होते आणि हो का बघा ना, अजून तास नाही झालं तर मालक कुणाला तरी कोणत्या बायाला तरी घेऊन गेले. हा
अरे ते तसाच आहे, तुम्हाला कळा नाही मी किती सांगतोय.
मी चला म्हणलं तर माया संग नाही आलं ना.
अहो पण उन्हाचं फिरावा नाही, एक काम करा तुम्ही बावड्या.
काय झालं पाटील आता?
नाही नको अहो पाटील,
अरे बाय माणसाने असं उन्हात चालणं बरं दिसतंय का? उन्हात घाम येतोय किती
नाही
जाते की
तरच होतोय त्यांना.
तसे
पाटील घरी मी.
बसा तुम्ही बसा.
तुमची खोड आहे बरं का पाटील.
बाय
सकाळीच ऐकलं नाही माझं, नाही तर मी कधीच सोडून आलो असतो तुम्हाला. बस बस बसा बस.
असं म्हणता
मला आणलं इथून तिथून आता.
आता ते बाब्या जातोय कोणाला घेऊन, तुम्हाला काय काळजी लागली एवढी त्याची?
हा
आता कसं बरं एकदम बरं वाटतं ना. बावड्या तू घे आपला मागून.
बाया पाणी तुम्हाला चालवा येते ना व्यवस्थित?
नाही नाही माझं बघा मी, तुम्ही बघा तुमचं बघा उद्योग.
आता चालवायला काय तुम्ही असल्यावर मी हवेतून चालवीन राव गाडी काय.
बघा बाया नाही तर
पाटील असल्या जातीचा आहे म्हणून मला माहीत नव्हतं. भरवूनच मला उतरून दिलं. बाई बघितली की पाटलाचं गिनेनच जातं. हा शोकावा आयुष्य सुधारायचंच नाही काय ते. मी आता ना संध्याकाळी असं करतो, पाटलाचं उसात नाही पाणी सोडीत, नदीला सोडून देतो. बघतो त्याचं कसं काय होतंय काम आता.
जर औषधाची खरूज रडली आधी. काय सांगायचं तुला, त्याचा असा गेम करून टाकलाय ना, त्याचा सारा तमाशाच करून टाकलाय.
हे तमाशा बघायला आपल्याला तर नाहीत करत आपण.
हा ना, आपण आता ते घोटाळा असा झालाय,
हा
बाई बनवायला लावली होती, आता ती बाई कोण झालं तीच माहित.
ती बाहेर कोण झालंय हेच महत्वाचं आहे ना.
काय आली ना बाया वखरे काय सरपंच
केलं ओके.
ओके म्हणजे काय बाई
ओकेच काम पाडलंय.
कोण अक्षया?
तू झालता काय बाई?
मग
आणि तुझं तोंड बिंड पाहिलं
मारवातीच पियायला होतं ती, काय सुधारत त्याला?
एवढं दिसलं होतं ते कळलं असं.
सरपंच एक लक्षात आलं का, गाडी आमची, बाया आमची, पळतोय बी आम्हीच.
हा
आज आई बाबूच्या घरी धिंगाणा नाही,
निघाला तमाशा.
अहो त्यो आणि विशेष तुम्हाला सांगतो, त्यांच्या मंडळीला बी गाडी नाही भेटली आणि त्यांच्या मंडळीच्या पुढून गाडी गेली, गाडी घेऊन गेली.
अरे बाप, अरे बाप,
मग तर अजून तमाशा,
मोठ्याने हाका मारतात ती.
मोठा तमाशा.
लय मोठा तमाशा
आता हाना मारीच.
हाणामारी नाही, बाबूचा कार्यक्रम झाला, परत आपल्या वाट जाणार नाही.
कार्यक्रम. ए पिंटू आणि मग ती गाडी नाही भेटल्यामुळे ते बी माघारी आले ना.
अजिबात नाही.
बरोबर,
आता बघा संध्याकाळी कार्यक्रम कसा आहे,
हा
बघायला चल.
आपल्याला बघावं लागेल तो.
चला चला.
काय बाया माणसाला करावा येऊ देच आता. आता ना काय या मसन वाटेने नको नको केलंय. हा आईकडं भेटायला चल म्हणलं तर नको. हा इकडं लोकाच्या बाया हिंडवायला बरं त्याला टाईम आहे. हा गाडीवर मला म्हणलं एसटीने जा. हा आणि लोकाच्या बाया गाडीवर घेऊन हिंडत आहे, मी हाका मारते तरी माझ्याकडे बघा ना, एवढं नादावलं होतं होय. हा हा गप्पा मारित आहे काहीन, चाललंय काहीन. हा येऊ द्या.
असे असे अरे तू आले काय?
हा आले ना.
कोण होती ती बाया?
अरे गेल ती ना आईकडे, मग जरा भेटायचं बसायचं.
हा कोण होती ती सटवी? तिच्या बरं तिला गाडी घेऊन हिंडत आहे मार.
हा तू बघितली काय?
आणि मग मी बघितले नाही तर काय?
अरे मग आता मी कशाला तिला कोण आणि काय विचारित बसलोय रे?
काय गरवार बिरवार होती बाय तेव्हा डिलिव्हरीला नेली होती दवाखान्यात.
अरे दुखत असेल तिचं काय आता, मग नेली दवाखान्यात, कोण न्यायची, मी नाही नेलो. हा
आता काय गाव नव्हतं वय न्यायला तेव्हा तुमच्यावर चालतं, माझ्या संग चला म्हणल्यावर नाही जमलं वय. हा
अरे आता तुझ्या संग यायला काय ती ठरवून झालं का? अचानक भेटले बाया, दुखत होत म्हणलं न्यावा दवाखान्यात.
आता माझ्या आईचं दुखत आहे म्हणल्यावर तुम्ही म्हणले जा एसटी नी, आणि कशाची गाडी आणि कशाचं काय, मग कुणाची गाडी आणली होती? लाज सोडली.
अरे हानती का काय आता?
हा? काय लाज बीज वाटते का नाही थोडी?
अरे अरे काय, अरे
हा? लोकांच्या बाया घेऊन हिंडता.
हाना हाना नुसतं बोलता काय, ठोकता त्याला धरून हाना.
अरे तुम्ही सांभाळा का काय काय कळालंच मला तुमचं.
अहो पार लाज सोडली. मी सकाळी चला म्हणलं तर
मी बघितलं बाया घेऊन फिरतोय दिवसा ढवळ्या, लाज
टोला टाका,
माझ्या.
वाटली पाहिजे याला.
टोला टाका, पहिला टोला टाका. हाणा, हाणा त्याला, हाणा त्याला.